खासदार सुनिल तटकरे यांनी घेतला महाड तालुक्यातील विविध प्रश्नांचा आढावा. खासदार सुनिल तटकरे यांनी आज महाडच्या शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीला माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, हनुमान जगताप यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील अपूर्ण शासकीय कामं, महाड एमआयडीसीतील प्रदूषण, वरंध घाट बंद आदी प्रश्नांवर चर्चा झाली.
वरंध घाटातून पुणेकडे जाणाऱ्या वाहतुकीच्या संदर्भामध्ये जो गंभीर तीव्र भावना महाडकरांच्या त्या झालेल्या होत्या, त्या संदर्भामध्ये रासायनिक उत्पन्न करणाऱ्या कंपन्यांच्या मार्फत पावसाचा गैरफायदा घेत, निसर्गाचा गैरफायदा घेत पूर्णपणाने प्रदूषित पाणी सावित्री नदीमध्ये सोडण्याच्या बद्दलची गंभीर तक्रार आणि इतर विषयाच्या बाबतीमध्ये सुद्धा आज काही तक्रारी प्राप्त झाल्या. या संदर्भामध्ये आज या ठिकाणी एक आढावा बैठक मी आयोजित केली होती. याला माझ्या सहकारी स्नेहल जगताप, माझे सहकारी निलेश महाडिक, नाना जगताप, धनंजय देशमुख किंवा माझे ज्येष्ठ सहकारी गेले काय, उपाध्यक्ष कुठे आहेत आणि सर्व शासकीय अधिकारी उपस्थित होते. आपणही बैठकीचं कामकाज बराच वेळ त्या ठिकाणी पाहिलं आहे. तेव्हा अजितदादांशी मी संपर्क केला आणि पुणे जिल्हाधिकारी, पुणे विभागातले अधीक्षक अभियंता, या विभागाचे मुख्य अभियंता आणि कार्यकारी अभियंता पुणे विभाग आणि रायगड विभाग राष्ट्रीय महामार्ग यांच्याशी संपर्क करून ही जी काय विशेष करून एस टीची प्रवासी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे या संदर्भामध्ये चर्चा त्या ठिकाणी केली. समजलेलं कारण तर अतिशय दुर्दैवी त्या सांगायचं झालं तर अत्यंत तसं नगण्य किंवा किरकोळ होतं. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत अशा पैच्या बाबींच्या वरती तत्काळ उपाययोजना करता येऊ शकतात, परंतु दुर्दैवाने तसं झाल्याचं चित्र दिसत नाही आणि म्हणून महाडकर नागरिकांना भोर किंवा पुण्याला जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती त्रास त्या ठिकाणी होत असतो. तर त्यावरती आज एक बैठकीमध्ये स्पष्ट निर्देश दिले. एम I D सीमध्ये सुद्धा जवळपास चाळीस कंपन्या या सी ई टी पीशी संलग्न असल्यामुळे त्या चाळीस कंपन्यांची यादी घेऊन ते नेमकं प्रक्रिया कशी करतात आणि पाणी कसं सोडतात याची तत्काळ पाहणी प्रांताधिकारी यांनी या ठिकाणी करावी आणि हे सगळे प्रचलित नियम डावलून एखाद्या कंपनी रासायनिक उत्पादन करत असतील तर त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे ताबडतोब दाखल केले गेले पाहिजेत, अशी माझी खासदार या नात्याने स्वच्छपणाची भूमिका त्या ठिकाणी आहे. मी एक लेखी पत्र सूचना देणारं प्रांताधिकाऱ्यांना दिलं आहे. अपेक्षा अशी आहे की त्यांच्याकडनं त्या संदर्भामध्ये ताबडतोब उचित कारवाई त्या ठिकाणी होईल. महाडचं ग्रामदैवत असलेल्या वीरेश्वर मंदिराच्या कामाचा एक विषय होता, त्या बाबतीमध्ये सुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी माझ्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांसह, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, नागरिकांच्यासह वीरेश्वर देवस्थानच्या विश्वस्तासह पाहणी करावी अशी त्यांनाही सूचना दिल्या. गटविकास अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिल्या, जेणेकरून महाडच्या नागरिकांना या संबंध येणाऱ्या पावसाच्या मध्ये कमीत कमी त्रास कसा होईल आणि प्रशासनाचं सहकार्य त्यांना कशामध्ये मिळेल या संदर्भामध्ये आजची बैठक या ठिकाणी होती. गृह ही बांधण्याची काम सुरू आहे. आता ती नेमकी ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आहेत का ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी आहेत, या काय तपशिलात ती मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी त्याबद्दल कुठलंही मत व्यक्त करणार नाही. एक बाब नक्की आहे की दोन हजार बावीस सालामध्ये आपल्याकडे आलेल्या अतिवृष्टी, त्याच्यानंतर राज्य सरकारने सतर्क होऊन घेतलेली भूमिका, निसर्ग चक्रीवादळाच्या नंतर घेतलेली भूमिका, यामध्ये अशाप्रकारच्या निवारा शेडच्या बांधकामाचे प्रस्ताव या संबंध महाड असेल, पोलादपूर असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, मुरुड असेल, या सगळ्याकडून मागवण्यात आलेले होते आणि त्याची पुढची कारवाई सरकारचं आपत्ती व्यवस्थापन विभाग करणार होतं. मी सखोल माहिती घेईन आणि काय अपूर्णता राहिली असेल तर त्याचा पूर्तता करण्याचा प्रयत्न होईल.
त्यावरती भरत गोगावले होते. त्यावेळेस भरत गोगावले असं बोलले की नारायण राणेने काही किरकोळ काही असे काही घटना घडल्या, परंतु मर्डरही केले. त्याकडे आपण काय बघा?
कसं आहे की मर्डर, मारामारी आणि हे याच्याशी माझ्या आयुष्यात कधी संबंध न असल्यामुळे आलेला नसला आलेला नाही, मला ह्या गोष्टीची काही माहितीच नाही. मला आयुष्यात मारामारी करायची माहीत नाही, मर्डर तर माझ्यापासून शेकडो कोस दूर आहे आणि साधा डास पण मी मारला नाही. राजकीय अनेक गोष्टी केल्या असतील, त्यामुळे मला मी या बाबतीत कमालीचा अनभिज्ञ आहे. तर त्याच्यामुळे या बाबतीमध्ये इतका अनभिज्ञ असल्यामुळे मी काय मतप्रदर्शन करणं ते कोणाच्यावरती अन्याय करणारं ठरू शकतं. ज्याचा आपल्याला ज्ञान नाही, आपल्याला माहिती नाही, त्याच्याबद्दल मतप्रदर्शन करणं म्हणजे ते चूक राहू शकेल. त्यामुळे त्या बाबतीमध्ये माझी दोन पावलं माघार आहे.